हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळ झाली, संध्याकाळचे वाजले साडेसहा.
बारा.
तर चला तर मित्रांनो, आज मी दुपारी तीन वाजेपासून स्वयंपाकाला लागली, तरी उरकेना झाले माझं स्वयंपाक. तर चला स्वयंपाकाला काय काय झाले म्हणून हे झाली माझी तिखट पुडी, तिखट झाली आहे. इथे झाली मैद्याचा खस्ता. तर आता ही मेथीची भाजी निवडून ठेवली, मेथीची भाजी पण बनवायची आहे. आणि मित्रांनो लापसी बनवायची. आता ही लापसीसाठी मी गहू ती कणी असते ते काढून ठेवली आहे आणि त्याच्यासोबत गूळ घेतला आहे.
ते तुकडे कणे गोड गोड
आणि त्याच्यानंतर हे गुलगुले पण बनवायचे, गुलगुलेचं पीठ पण भिजून ठेवलं.
गुदगुली करू का तुला?
<laughs> काय हे हे माझी बघा काय म्हणतं गुलगुल्याला गुदगुली कर तुला.
गुदगुली करू का तुला?
इतका आगाऊ पण इतका आगाऊ कॉमेडी करतो तो, गुदगुली कर का.
गुदगुली गुदगुली करू का?
तर चला आता हे दोघांचं इथे चालले, ह्या दोघांचं चालले खेळणं.
तिघा दोन आयो जा आउटे.
आता मी दोन चार आता साध्या पुडी बनवते, म्हणजे मिठाच्या नुसतं हाय मिठाच्या पुडी बनवते आणि मग नंतर कढी पण करायची. बघा आमच्या हिमांशूला कधी अक्कल यायची देव जाणे. त्याला मी म्हटली फ्रीजमध्ये हे ठेवता, तर त्याने इथंच ठेवलाय. तर चला आता, तर आता हे बघा फ्रीजमध्ये ठेवलं आहे मी.
चल मग मी विचारून येऊ.
आता थोडीशी पीठ भिजवते आणि बाकीचं घर क्लीन करते आणि बाकीचा स्वयंपाक नंतर करणार आहे मित्रांनो. आता स्वयंपाक करू करून खूप कंटाळा आला.
कंटाळा आला आता डायरेक्ट नऊ वाजता स्वयंपाक,
आता हे आमचं आमचं काय होईल, हे देवाचं असतं म्हणून हे उष्ट करायचं नसतं.
उद्या खायचं.
हे उद्या देवाची पूजा करायची आणि मग खायचं. पण आत्ताच वेगळं थोडंसं बनवते आहे. तर चला बघा, मग मी दाखवते तुम्हाला सगळं स्वयंपाक कसा असतो. चला तर मित्रांनो, <laughs> यावर्षी बोलायला लागला होता.
तर
इथे बनवते आता मी गुलगुले.
गुदगुल्या गुदगुली झाली.
गुलगुले नाही रे, गुलगुले बनवते.
गुलगुले गुलगुले.
हा गुलगुले बनवते. बघा तर मित्रांनो किती मोठे बनवून झाले.
ऐ काय खायला नाही भेटणार आहे,
काय नाही जे बाप्पा आहे बेटा, गोष्ट नाही करायची.
मोबाईल पण नाही भेटणार आता,
ती मागते खायला. आता हे पण मला पूजा केल्याशिवाय देता येत नाही मित्रांनो. तर बघा हे गुलगुले झाले.
डायरेक्ट उद्या.
ह्याच्यात टाकली मी लापशी. तर लापशी बनवतीये. तुम्ही काय म्हणतात, लापशीच म्हणतात, आम्ही फुल्ली म्हणतो खरं तर.
तुमच्यासाठी आम्ही लापशी शब्द वापरला.
<laughs> तर बघा किती छान गुलगुले वाटताय, लई भारी लागतात. दुधासोबत पण भारी लागतात, हे गोड गोड असतात ना. तुम्ही बनवतात का? ते साधे सिंपल गव्हाच्या पिठाचे असतात मित्रांनो.
आता शिट्टी वाजेल बघा मित्रांनो.
हा ना, मी तीन वाजे
भात पण लावलाय त्याच्यातच. तर बघा मित्रांनो, तिथं हे रडतीये मम्मी, हिला मारायलाच होणार, मारणारच होती म्हणजे आता रट्टे देणार होते चांगले गरमागरम.
झारा घेऊन आलते मी.
पण पण मी आलो मधी, तर माझ्या पॅन्टीवर तेलाचे थंडे डाग तर नाही, थंडे नाही पडले, गरम थेंब पडले.
गरम दाग पडले.
गरम तेलाचे दो एकच थेंब पडला. हा, तीन छो तीन चार छोटे आहेत बघा इथं.
आजची जनरेशनचे जर कपडे असतात
नशीब आजच्या जनरेशनचे कपडे असतात, म्हणजे हाफ चड्डी फुल चड्डी तर नाहीच आहे आजकाल त्यांच्याकडे. काय म्हणावं, बरमुंडा
बरमोडा तर पायाला चटकाच लागला.
कातडच बाहेर काढला असतं.
तेच तर बरं झालं ते बारा बोडा घातला.
कोणी मारलं आता बघा, काय म्हणायचं आता.
जाऊ द्या, तिला मोबाईल लागते. मोबाईल दिला तर ती शांत बसती.
गरीब गाय
मोबाईल नाही दिला की तिचं चालू असतं.
डोक्यावर बसती मग.
हम्म, चला जाऊ दे, मी करते बाबा स्वयंपाक.
गुलगुले आपलं गुलगुले.
मित्रांनो, मी साडेतीन वाजेपासून किचन मध्ये उभी आहे. तुम्ही पण बघू शकता की आज माझा किती स्वयंपाक झालेला.
नाही मम्मी, दोन डाव खाली बसली होती तू.
हा, चला.